हे बघा, आमचे ओमसाई आज गिन्नी गवत लावणार आहेत. तोडा ओमसाई पटापटा. आज रविवार असल्यामुळे त्यांना पण कामाला लावलंय. एवढं तोडलंय सारं त्यांनी.
नाद केला पण वायानं दिला शेट टिपरूच तोडा लागलं.
<laughs> गिन्नी गवत लावायचा नाद केलता का तू? <laughs> हे पहा, ओमसाई स्पेशल, संडे स्पेशल गिन्नी गवत लावायचं काम चाललंय आमच्या ओमसाईचं आज.
कोणची आहे?
हा.
इकडे घे.
आधी खाली टाकायचं ना.
कधी चालली गेली? चिटकून चिटकून ये. अजून टक्कर द्यायची डायरेक्ट. इकडे नाही, पुढे नाही. हे बघ. ऐ. येड्या. हे असं अशी द्यायची.
मी सांगू का? हा.
हा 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 असं.
या करे.
हां हां हा हा.
अशी ना. तसं आणि द्यायची ना.
सरळ सरळ.
सरळ नाही पडली मग.
सरळ टाकायचं आपल्याला, झाकायची ती ना सेंटरलाच मधी.
ते सरीत टिपरू टाकून आपण याच्यावर माती लोटणार आहे आणि मग माती लोटल्यानंतर याच्यात मला मका लावायची आणि मग आपण याच्यात पाणी सोडणार आहे, कारण की गिन्नी गवत खाण्याला यायच्या अगोदर मका येईल.
अजून थोडं मागं यायचं.
ये क्या है?
<laughs> काय मग, कसं काय संडे आज मग? हा, भारी ना? घ्या करून पटापटा.
तुला बी करायचं.
हा ना, मग मी नंतर मका लावते ना, तोपर्यंत स्वयंपाक करते.
सरळ ना. हा.
इथं आपण नवीन गिन्नी लावतो आणि इकडं आपली जुनी गिन्नी आहे. आमच्या ओमसाई टिपरं झाकून झाकून दमलेत, आता पाणी पितेत. त्यांनी टिपरं झाकलेलं दाखवते मी तुम्हाला कसे झाकलेत. ह्या साऱ्या राहिल्या तेवढ्या 5-6 साऱ्या कमी पडले, तोडावं लागेल गिन्नी आणखी त्याला. हे असे त्यांनी सगळ्या साऱ्यात टिपरं टाकून घेतलेत माझा स्वयंपाक होईपर्यंत. आणि हे असे झाकून टाकलेत, म्हणजे आता मका लावून पाणी सोडायचं आहे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे त्यांनी टिपरं झाकलेत. एवढं वरून नाही घ्यायची साई, कपारीची वाढायची असती. हां, ओम ओढतो तशी, एवढं लांबून नाही वाढायची साई. ओम कसा ओढतो बघ, कापारीची आहे का.
चला, आवरलंय माझं. आत्ताच आले मी मका लावायला. आता आपण ह्या गिन्नीत मका लावून घेऊ, म्हणजे जनावराला ती गिन्नी येण्याच्या अगोदर खायला कामा येईन. साहित्य किती राहिलं रे हो?
चार साडे.
कुट्टी मशीन बघा, कुट्टी मशीन. अरे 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 अरे, या खाली करून वाडे आपले ओमसाई आता. कळालं का? साईने सकाळपासून खूप सारं काम केलं, त्यामुळे त्यांना भेटली आज रगडा पार्टी. काय कसं काय रगडा मग ओमसाई?
छान आहे.
छान आहे का? हे बघा, त्यांना आज रगडा आणलाय.